राम राम मंडळी. मंडळी, कालच भव्य दिव्य ओपन्स मैदान पार पडलं, महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान. होय मंडळी, हेच ते मैदान, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान, 5,09,000च मैदान. या मैदानात मंडळी मोठमोठे महारथी आले होते आणि या मैदानाने खरंच दाखवून दिलं की सर्वात मोठं मैदान काय असतं. या मैदानात होती सर्वात मोठी रोख रक्कम, तेच म्हणजे 5,09,000. आणि याच मैदानात टॉपच्या काटाकीर लढती पाहायला मिळाल्या. या मैदानात गट 31 सुटले, 31 सुटले आणि गट 31च होते, त्यामुळे थोड्याच थोड्याच गाड्या आल्या होत्या, पण त्यासुद्धा टॉपच्या गाड्या. 31 गट सुटले आणि त्यानंतर 7 सेमीसुद्धा झाले आणि प्रत्येक सेमीत एक टॉपची लढत पाहायला मिळाली. असेच सेमी क्रमांक 5मध्ये एक टॉपची लढत पाहायला मिळाली, ते होती पब्लिकने होता पब्लिकचं ओरिजिनल भिताडा दशमिंद केसरी बकासूर आणि त्याच्यासोबत होता वेगाचा शेवट सर्जा. तर त्या बाजूने पब्लिकने गाडी होती 5 नंबर तासावर, ती म्हणजे देवाभाई आणि चिमण्या. खरंच मित्रांनो, या मैदानात देवाभाईने भाईगिरी दाखवली आणि देवाभाई आणि चिमण्याला खतरनाक असं स्पीड लागलं होतं, जबरदस्त स्पीड लागलं होतं आणि या गाडीने सुट्टा निकाल घेत निर्विवाद वर्चस्व केलं आणि फायनलला पात्र पात्र झाली. तर मित्रांनो, बकासुर गेले काही मैदाने गुलालापासून वंचित होता, गुलाल भेटत नव्हता. त्यानंतर बकासूरने जबरदस्त कमबॅक केला आणि हॅट्रिक केली आणि पुन्हा एकदा कालच्या या मैदानात पुन्हा एकदा सेमीला हार झाली. असं मित्रांनो चालायचं, कधी हार आहे तर कधी जीत आहे, खेळ आहे, खेळात काही घडू शकतं. तर मित्रांनो, असं हे होतं कालचं मैदान. बकासूर प्रेमी नाराज झालेत, पण आता बकासूरचं आगामी नियोजन काय? तर मित्रांनो, बकासूर पुन्हा एकदा एका नवीन मैदानासाठी सज्ज झाला आहे. जानेवारी संपला, आता नवीन महिना नवीन मैदान. तर नवीन महिना गाजवायला पुन्हा एकदा बकासूर सज्ज झाला आहे आणि यावेळेस बकासूर घाटावर नाही तर चाळीसगावला जाणार आहे. होय मित्रांनो, उद्या म्हणजेच 2 फेब्रुवारी 2025ला एक भव्य दिव्य असं मैदान पार पडतं आहे. एक दुसरा एक बैल हे मैदान असणार आहे. तर मैदान आहे असणार आहे खंडोबा महाराज केसरी पर्व 55. हे मैदान उद्या पार पडते 2 फेब्रुवारी 2025ला. तर मित्रांनो, या मैदानात बकासूरचा पायरा कोण असणार हे आपण याच्यावरती आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. तर बकासूरचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बकासूरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.